नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत. तसं पाहिलं तर मी कधीच भूत प्रेत किंवा अशा अदृश्य गोष्टींवर विश्वास ठेवला नाही. विज्ञान आणि तर्काच्या कसोटीवर जे खरे उतरते तेच मी मान्य करत आलोय. पण आयुष्यात काही घटना अशा घडतात की आपला सारा दृष्टिकोनच बदलून जातो. माझ्यासोबतही असंच काहीतरी घडलं, ज्याने माझा सारा वैज्ञानिक दृष्टिकोन पार बदलून टाकला. ही गोष्ट आहे माझ्या वन अधिकारी म्हणून नव्याने सुरू झालेल्या प्रवासाची. माझी पहिली पोस्टिंग सातारा जिल्ह्यातील भोर तालुक्यातल्या घनदाट जंगलात झाली होती. मी मुंबईसारख्या शहरात वाढलो होतो, जिथे जंगलांचं नाव फक्त पुस्तकातच वाचायला मिळालं किंवा चित्रपटात पाहायला मिळालं. त्यामुळे हे सारं माझ्यासाठी नवीन आणि रोमांचक होतं. पण त्याचबरोबर एक अज्ञात भीतीही कुठेतरी मनात होती. ती डिसेंबर महिन्याची एक थंडगार दुपार होती. पोस्टिंग होऊन जेमतेम 2च महिने झाले असतील. शनिवारचा दिवस होता. नेहमीप्रमाणे आम्ही गस्तीवर होतो. माझ्यासोबत 2 स्थानिक वनरक्षक सुधीर आणि बाळू होते. आम्हाला खबर मिळाली होती की जंगलाच्या मार्गाने काही वन्य प्राण्यांची तस्करी होणार आहे. त्यामुळे आम्ही सगळे अलर्ट होतो. सुधीर आणि बाळू एका जीपमध्ये होते, तर मी दुसऱ्या जीपमधून वेगळ्या बाजूने गस्त घालत होतो. भोरच्या जंगलात एक जुनी लहानशी वनचौकी होती. ती फारशी वापरली जात नव्हती, कारण ती मुख्य मार्गापासून खूप आत होती. एखादा अधिकारी कधी आला गेला तर सुरक्षा किंवा आराम करण्यासाठी तिचा वापर करे, पण तिथे कोणी थांबत नसे. मी तर तिथे पहिल्यांदाच गेलो होतो. दुपारपासूनच मला थोडं अस्वस्थ वाटायला लागलं होतं. अंग दुखत होतं आणि ताप आल्यासारखं वाटत होतं. बाहेरून मी ठीक दिसत होतो, पण आतून खूपच थकवा जाणवत होता. मला तातडीने आरामाची गरज होती. मी सुधीर आणि बाळूंना तसं सांगितलं. त्यांनी मला घरी जाऊन आराम करण्याचा सल्ला दिला, पण मी तयार नव्हतो. माझ्या डोक्यात एक वेगळाच विचार सुरू होता. जर इथे काही चुकीचं घडलं तर त्याची जबाबदारी माझी असेल. मी त्यांना ठामपणे सांगितलं, मी कोणत्याही परिस्थितीत इथून जाणार नाही. खरं सांगायचं तर त्यांच्या सततच्या सांगण्याने मला त्यांच्यावरच संशय यायला लागला होता. मला वाटलं की कदाचित ते दोघंही तस्करीमध्ये सामील असतील आणि मला दूर पाठवून त्यांना आपलं काम साधायचं असेल. त्यामुळे मी तिथे चौकीवर थांबण्याचा निर्णय घेतला. मी जेव्हा त्यांना तिथे थांबण्याचं सांगितलं तेव्हा सुधीर माझ्याकडे आश्चर्याने आणि काहीशा भीतीने पाहू लागला. त्याचे डोळे मोठे झाले होते. काय झालं, असं का बघतोयस? मी त्याला विचारलं. सुधीरने पटकन नजर खाली केली आणि म्हणाला, साहेब, कोणताही अधिकारी इथे रात्री थांबत नाही या चौकीवर. मी हसून त्याला उत्तर दिलं, अरे माझी तब्येत ठीक नाहीये आणि माझ्या गैरहजेरीत इथे काही चुकीचं काम झालेलं मला नको आहे. बाळू पुढे म्हणाला, साहेब, हे जंगल रात्री थांबण्यासाठी सुरक्षित नाही, खास करून ही जागा. तुम्ही म्हणाल तर आम्ही तुम्हाला जवळच्या गावात सोडू. त्या दोघांचे बोलणे ऐकून माझा संशय आणखीनच वाढला. मला रात्री वाटू लागलं की हे दोघेही तस्करीमध्ये सामील आहेत. शेवटी मी त्यांना आदेश दिला, तुम्ही दोघे जाऊन माझ्या जेवणाची आणि औषधांची व्यवस्था करा. मी इथून कुठेही जाणार नाही. माझा आदेश ऐकून सुधीर पुन्हा पुढे सरसावला. साहेब, तुम्ही पहिल्यांदाच आला या चौकीवर. आम्ही इथे गेल्या 5 वर्षापासून आहोत. हे जंगल तुम्हाला माहीत नाही. इथे खरंच धोका आहे. मी सुधीरच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणालो, तसा धोका तर प्रत्येक जंगलात माणसाला असतोच, पण आम्ही वनरक्षक आहोत आणि याच कामासाठी आम्हाला पगार मिळतो. बाळूने माझं बोलणं मध्येच तोडलं. साहेब, तुम्ही आमचं बोलणं ऐकत नाहीये. इथे तुम्हाला जंगली जनावरांपासून धोका नाहीये, तर भूत प्रेतांपासून आहे. त्याचं ते बोलणं ऐकून मला राग आला. वेड्यासारखं बोलू नकोस, हे सारं बनवलेलं असतं. मी त्याला दरडावलं. बाळूने मला पुन्हा समजावण्याचा प्रयत्न केला. साहेब, इथे खूप लोकांनी एक भूत पाहिलंय. फक्त लोकांनीच नाही तर आमच्या काही अधिकाऱ्यांनीही इथे काहीतरी विचित्र अनुभवले आहे. म्हणतात की इथे अंधारात एक प्रेतात्मा फिरत असते आणि ती लोकांचं शिकार करते. त्या दोघांचे बोलणे ऐकून माझा राग आणखीनच वाढला. मी त्यांना शेवटचं विचारलं, तुम्ही पाहिलंय का त्या प्रेतात्म्याला? त्या दोघांनीही नकारार्थी मान हलवली. मग ठीक आहे, मी त्यांना ठामपणे सांगितलं, तुम्ही दोघेही आता माझ्यासोबत इथेच थांबणार. जोपर्यंत आपण त्या आत्म्याला पाहत नाही तोपर्यंत आपण इथून कुठेही जाणार नाही. माझं बोलणं ऐकून दोघेही घाबरले आणि टाळाटाळ करू लागले. घरी जाण्याचं कारण देऊ लागले. मी त्यांना समजावलं, अरे हे सारे इथे असलेले गुंड आणि बदमाश लोकांनी पसरवलेलं आहे. त्यांना हेच हवं आहे की आपण त्यांच्या कामाच्या ठिकाणापासून दूर राहावं. त्यांच्या वाईट कामांना प्रोत्साहन देण्यासाठीच ते लोकांमध्ये अशा अफवा पसरवतात. मी पुढे म्हणालो, तुम्हाला थांबायचं नसेल तर नका थांबू, पण मी सांगितलेलं काम करा. माझं बोलणं ऐकून ते दोघेही शांत झाले आणि आपापसात काहीतरी कुजबुजले. नंतर त्यांनी माझ्याकडे एक नजर टाकली आणि निघून गेले. कोण जाणे अनिकेतचा संशय त्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जाणार होता की त्याचा निर्भय स्वभाव त्याला एखाद्या मोठ्या संकटातून वाचवणार होता. सुधीर आणि बाळू गेल्यानंतर मी चौकीला आतून नीट पाहिलं. आत काही दारूच्या रिकाम्या बाटल्या, ग्लास आणि इतर काही निरुपयोगी सामान धूळ खात पडलं होतं. एका भिंतीवर जंगलाचा नकाशा होता. मी त्या नकाशापाशी जाऊन चौकीची जागा शोधली. चौकीच्या मागे एक निळी रेषा दिसली. म्हणजे चौकीच्या मागून नक्कीच एखादी नदी वाहत असली पाहिजे. अजून पूर्ण अंधार व्हायला वेळ होता, म्हणून मी चौकीबाहेर पडलो. जसजशी संध्याकाळ होत होती तसतशी थंडी वाढत होती. मी चौकीच्या मागच्या बाजूला गेलो. मागचा भाग खूपच घनदाट होता आणि तिथे भयान शांतता होती. दूर कुठून तरी जंगली जनावरांचे आवाज येत होते. मला ती नदी पाहायची होती. मी उंच झाडं आणि झुडपांमधून पुढे निघालो. मी तिथे पहिल्यांदाच आलो होतो.
त्यामुळे मला त्या जागेबद्दल काहीच माहीत नव्हतं. सुमारे 200 मीटर पुढे गेल्यावर मला थोडी उतरण दिसली आणि त्याच उतरणीवरून पुढे एक नदी वाहत होती. मी उतरणीवरून खाली नदीपाशी गेलो. नदीचं पाणी एकदम शांत होतं. नदीजवळच्या झाडांमध्ये पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. सगळे पक्षी आपल्या घराकडे परतत होते, म्हणजे अंधार व्हायला आता थोडाच वेळ बाकी होता. तेव्हा मला आठवलं की मी टॉर्च आणायला विसरलो होतो. आसपास अंधारी होऊ लागला होता, म्हणून मी जास्त वेळ तिथे थांबलो नाही आणि परत चौकीकडे निघालो. चौकीत शिरताच मी दरवाजा बंद केला आणि फक्त मागची खिडकी उघडी ठेवली. आता थोडं अंग दुखायला लागलं होतं. मी तिथली एक खुर्ची साफ केली आणि ती खुर्ची खिडकीकडे पाठ करून बसलो. मागून खिडकीतून थंड वाऱ्याचे झोत आत येत होते. बसल्या बसल्या मी हाताने माझ्या मान आणि डोक्याला मसाज करत होतो. तेव्हा मला अचानक जाणवलं, जणू कोणीतरी माझ्या पाठीमागे खिडकी बाहेर उभं आहे. मी माझी हालचाल थांबवून पाठीमागून येणारे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागलो. मला असं वाटलं की माझ्या मागे उभं राहून कोणीतरी जोरजोरात श्वास घेत आहे. इतकंच नाही तर त्या श्वासाची उष्णताही मला माझ्या मानेवर जाणवत होती. मी हळूच माझी बंदूक हातात घेतली आणि झटक्यात मागे वळून पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. मी खिडकीतून बाहेर अंधारात पाहण्याचा प्रयत्न केला, पण दूरपर्यंत काहीच दिसत नव्हतं. जास्त अंधार तर झाला नव्हता, पण सूर्य जवळपास मावळला होता. एक प्रकारचा हलका अंधार त्या प्रकाशात सर्वत्र पसरला होता. मी तिथून नजर काढणार तेवढ्यात तेवढ्यात मला दूर झाडांमध्ये एखाद्या माणसासारखी आकृती सरकताना दिसली. मी तिथे पडलेली टॉर्च उचलली आणि त्या अंधारात दूर पाहण्याचा प्रयत्न केला, पण आता तिथे सगळं सामान्य होतं. तरीही मी बराच वेळ त्या दिशेने पाहत राहिलो की काहीतरी हालचाल दिसेल, पण त्या हालचालीनंतर तिथे काहीच झालं नाही. मग मी विचार केला की हे जंगल आहे, असा आवाज आणि हालचाली होणं सामान्य आहे, एवढ्याने घाबरण्याची काही गरज नाही. हा विचार करून मी खिडकीकडे तोंड करून बसलो. तेव्हा मला बाहेरून गाडीचा आवाज ऐकू आला. साधारण एका तासाने सुधीर आणि बाळू परत आले होते. ते येईपर्यंत सगळीकडे अंधार पसरला होता. त्यांनी येताच मला एक ब्लँकेट आणि खाण्यापिण्याचं आवश्यक सामान दिलं. बहुधा त्यांना माझी औषधं मिळाली नसतील. माझी तब्येत जास्त खराब नव्हती, पण आतून मी खूप अशक्त झालो होतो. मी त्यांना पुन्हा विचारलं, थांबायचं असेल तर थांबू शकता. बाळूने नकारार्थी मान हलवत उत्तर दिलं, साहेब, अजूनही वेळ आहे. नेहमी संकटाची परीक्षा घेणं चांगलं नसतं. आम्ही जवळच्या गावात जाऊन थांबू शकतो आणि तिथूनही लक्ष ठेवू शकतो. मी त्यांचं म्हणणं स्पष्ट नाकारलं आणि तिथेच थांबण्याची माझी इच्छा बोलून दाखवली. ठीक आहे, मी माझी काळजी घेईन, पण तुम्ही आसपासच्या हालचालींवर लक्ष ठेवा आणि काही चुकीचं वाटल्यास ताबडतोब मला इथे येऊन सांगा. माझं बोलणं ऐकून ते दोघेही तिथून निघून गेले. मी दरवाजा बंद केला आणि तिथेच टेबलावर माझं जेवण संपवलं. जेवण झाल्यावर मी तिथेच पडलेलं वन विभागाशी संबंधित एक पुस्तक वाचायला लागलो. बाहेर थंडी वाढू लागली होती, म्हणून मी सगळ्या खिडक्याही बंद केल्या. तिथे जी वीज येत होती ती जवळच्या गावातून येत होती. रात्री 11:30च्या सुमारास अचानक वीज गेली. मी अंधारात चाचपडून पाहिलं. आता ही वीज परत येईल की नाही हे माहीत नव्हतं. मी तिथे थांबण्याचा निर्णय घेतला होता, पण आता वीज गेल्यामुळे मला तिथे विचित्र वाटायला लागलं होतं. मी रात्रभर टॉर्च लावून ठेवू शकत नव्हतो, म्हणून मी टॉर्च घेऊन बाहेर गेलो. जसा मी बाहेर पडलो, मला बाहेर पडणाऱ्या कडाक्याच्या थंडीची जाणीव झाली. त्या थंडीत एक विचित्र कळ होती. टॉर्चच्या प्रकाशात मी माझ्या जीपजवळ गेलो. गाडीत ठेवलेली लालटेन घेतली आणि परत जाण्यासाठी वळलोच होतो की मला असं वाटलं जणू पाठीमागून कोणीतरी मला स्पर्श केला. मी लगेच वळून मागे पाहिलं, पण आता तिथे कोणीच नव्हतं. माझ्यापासून काही अंतरावर मला काहीतरी सरकल्याची जाणीव झाली. तो सुक्या पानांच्या सरसराहटचा आवाज. अंधारात तिथे काहीतरी चमकत होतं, जणू कोणीतरी दूर उभं राहून त्या घनदाट अंधारात माझ्याकडे एकटक पाहत होतं. जसा मी एक पाऊल पुढे टाकलं, त्याचबरोबर मला पुन्हा पानांचा आवाज ऐकू आला, जणू माझ्यासोबतच आणखी कोणीतरी एक पाऊल पुढे टाकलं. माझी बंदूक चौकीच्या आत होती आणि जर आसपास कोणतं जंगली जनावर असेल तर मला कोणत्याही परिस्थितीत चौकीच्या आत पोचायचंच होतं. मी मागे टॉर्चच्या प्रकाशात माझ्या चारही बाजूनी नजर फिरवली आणि वेगाने चौकीकडे चालू लागलो. माझ्या चालण्यासोबतच एक विचित्र ओढल्यासारखा आवाजही वाढू लागला. मी उडी मारून चौकीच्या आत गेलो आणि आत जाताच मी दरवाजा झटक्यात बंद केला. मी विचार करत होतो की हा आवाज कसला होता, कोणाच्या तरी सरकण्याचा की कोणाच्या तरी चालण्याचा. थोडं शांत झाल्यावर मी स्वतःला पुन्हा समजावलं की हे जंगल आहे, इथे नेहमी असे आवाज येत असतात. पण खरं सांगू मित्रांनो, कधी कधी आपल्यासारखे लोक हिंमत करून एखादा मोठा धाडसी निर्णय तर घेतात, पण नंतर असं वाटतं की कदाचित मी हा निर्णय घेतला नसता तर बरं झालं असतं. त्या क्षणी मला नेमकं तसंच वाटलं होतं. त्या जंगलाची भयान शांतता आणि घनदाट अंधार मला विचार करायला लावत होता. मी आत जाऊन लालटेन लावली आणि मग तिथेच एका कोपऱ्यात पडलेलं एक जाड पुस्तक वाचत झोपून गेलो. ते पुस्तक कधी माझ्या हातातून खाली पडलं आणि कधी मला झोप लागली ते कळलंच नाही. थोड्या वेळाने मला माझ्या शरीरावर एक विचित्र दाब जाणवू लागला, जणू कोणीतरी माझ्या छातीवर बसून माझ्या मानेला आपल्या नखाने ओरखडत होतं. मी जागा होण्यासाठी माझी पूर्ण शक्ती लावत होतो, पण माहीत नाही मी का उठू शकत नव्हतो. जणू माझं पूर्ण शरीर आखडलं होतं. माहीत नाही तो तापाचा परिणाम होता की आणखी काही, पण कसाबसा मी डोळे उघडून बघू लागलो. डोळे उघडल्यावर मी माझ्या डोळ्यासमोर दोन डोळे मला एकटक पाहत असताना पाहिले. ते दोन्ही डोळे चमकत होते. मोकळे केस आणि ओठांवर एका विचित्र हसण्यासोबत ते आपलं जबडं उघडून माझ्याकडे पाहून हसत होते. तिच्या चेहऱ्यावरून, केसांमधून एक विचित्र चिकट पाणी माझ्या चेहऱ्यावर टपकू लागलं. तिच्या कुरळ्या केसांनी माझा पूर्ण चेहरा झाकला होता, त्यामुळे मी आसपास काहीही पाहू शकत नव्हतो. तिने आपला चेहरा माझ्या चेहऱ्यापासून दूर करत एका हाताने माझा पूर्ण चेहरा झाकला. तिच्या शरीरातून खूपच घाणेरडा आणि कुजल्यासारखा वास येत होता. मी तिचा विरोध करण्यासाठी माझी पूर्ण शक्ती लावत होतो, पण माहीत नाही मला काय झालं होतं. मी फक्त पडून राहिलो होतो. आणि मग तिने आपलं जबडं एखाद्या जनावराप्रमाणे उघडत एका भयानक भीतीदायक किंकाळीसोबत आपल्या दुसऱ्या हाताची नखं माझ्या मानेत खुपसली. माझ्या शरीरात एक खूप तीव्र वेदना झाली आणि त्याचबरोबर मी माझ्या पूर्ण शक्तीने तिला माझ्या छातीवरून दूर फेकलं. मी घाबरून जागा झालो आणि माझ्या आसपास सगळीकडे पाहू लागलो. तो एक खूपच तीव्र किंकाळीचा आवाज होता, जणू कोणीतरी माझ्या कानाजवळ किंचाळलं होतं. माझ्या हृदयाचे ठोके खूप जलद झाले होते. माहीत नाही कधीपासून हे सगळं माझ्यासोबत घडत होतं. मी जोरजोरात धापा टाकत होतो. मी उठून पाहिलं तर तिथे आसपास कोणीच नव्हतं. मला आश्चर्य वाटलं की इतकं सगळं माझ्यासोबत कसं घडलं. मी पुन्हा नीट पाहिलं तेव्हा ज्या वस्तूला मी माझ्या छातीवरून दूर फेकलं होतं ते तेच जाड पुस्तक होतं आणि ते आता एका कोपऱ्यात पडलं होतं. मी पुन्हा डोळे चोळत इकडे तिकडे पाहू लागलो. झोपेत मला असं वाटलं जणू कोणीतरी मला मारू इच्छित होतं, पण आता तिथे आत कोणीच नव्हतं. तो फक्त माझा एक भ्रम होता. मी जवळची बाटली उचलून थोडं पाणी प्यायलो आणि मग स्वतःला शांत केलं. त्याच क्षणी मला बाहेरून कोणाच्या तरी चालण्याचा आणि काहीतरी ओढत जाण्याचा आवाज ऐकू आला. मी माझ्या जागेवर बसूनच तो आवाज लक्षपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न करत होतो. मी माझ्या चेहऱ्यावर हात फिरवत माझ्या जागेवरून उठून उभा राहिलो. दरवाजाजवळ जाऊन दरवाजाला कान लावला, पण बाहेर सगळं शांत होतं. मग मी मागच्या खिडकीपाशी गेलो. तो चालण्याचा, ओढण्याचा आवाज मागून येत होता. मी लगेच माझ्या बिछाण्याजवळ ठेवलेली टॉर्च उचलली आणि पुन्हा जाऊन खिडकीपाशी उभा राहिलो. सर्वात आधी मी खिडकी हळूच उघडली आणि एका बारीक फटीतून बाहेर अंधारात डोकावून पाहिलं. बाहेर फक्त अंधार होता. अंधाराशिवाय तिथे काहीच दिसत नव्हतं. थोडा विचार करून मी लालटेन विझवून टाकली. विचार केला, जर बाहेर एखादा माणूस किंवा तस्कर असेल तर त्याला अंधारात मी दिसणार नाही. मी खिडकी पूर्ण उघडली. माझ्या संरक्षणासाठी भिंतीला लागून उभा राहिलो. अजूनही तो आवाज मला येत होता. कोणीतरी चालत होतं आणि सोबतच काहीतरी ओढत होतं. आता दोन्ही बाजूला घनदाट अंधार होता. मी माझ्या एका हातात टॉर्च घेऊन आणि दुसऱ्या हातात बंदूक घेऊन खिडकीसमोर उभा राहिलो. बाहेर कोणी असलं तरी मला पाहू शकणार नव्हतं. मी त्या आवाजाच्या दिशेने बंदूक समोर ताणली आणि टॉर्चचा प्रकाशही त्याच दिशेने मारला. अनिकेतने टॉर्चच्या प्रकाशात पाहिलं. ते खरंच कोणी माणूस होतं की त्या भयान जंगलात दडलेला आणखी एक भयानक जीव?
टॉर्चच्या प्रकाशात मला दूरवर एक अस्पष्ट आकृती दिसली. ती कोणीतरी मुलगी असावी असं वाटलं, पण ती एका पायाने लंगडत होती आणि आपला दुसरा पाय ओढत चालली होती. तिच्या अंगावर पूर्ण कपडे नव्हते. कमरेला फक्त एक फाटलेला कापडाचा तुकडा लटकत होता. मी थोडं घाबरलो खरं, पण तिला पाहून मला विचार पडला की इतक्या रात्री या घनदाट अंधारात एक तरुणी इथे काय करत असेल? तिला या जंगलाबद्दल माहिती आहे का? ती इथेच राहते की रस्ता चुकली आहे? कदाचित ती इथलीच एखादी आदिवासी मुलगी असावी. जंगल हे एक असं ठिकाण आहे जिथे तुम्ही कितीही हिंमत करा, कितीही धैर्य ठेवा, पण भीती वाटतेच. मी टॉर्चच्या प्रकाशात खिडकीबाहेर आसपास नजर फिरवू लागलो. झाडांवर, झुडपांमध्ये सर्वत्र पाहून मी खात्री करून घेतली, तिथे कोणीही माणूस किंवा जनावर नव्हतं. ती मुलगी एकटीच नदीच्या दिशेने पुढे जात होती. टॉर्चचा प्रकाश तिच्यापर्यंत पोहोचत होता, तरीही तिने एकदाही वळून माझ्याकडे पाहिलं नाही. मी विचार करत होतो की अखेर ही मुलगी काय करू इच्छिते. मी टॉर्च बंद करून तिथेच उभा राहिलो आणि पुढे काय करावं याचा विचार करू लागलो. बाहेर जावं की नाही? ती मुलगी इथपर्यंत कशी आली असेल? वरून ती अपंग आहे. एखाद्या जंगली जनावराने तिच्यावर हल्ला केला तर ती काहीही करू शकणार नाही. नक्कीच तिच्यासोबत काहीतरी अपघात घडला असेल आणि कदाचित ती एखाद्या धक्क्यात असावी. पण ती नदीकडे का जात आहे? असे अनेक प्रश्न त्या क्षणी माझ्या मनात येत होते. शेवटी माझ्याकडून राहवलं नाही. मी माझी टॉर्च आणि बंदूक घेऊन थेट चौकीच्या बाहेर पडलो. मी अंगावर ब्लँकेट घेतलं होतं, जेणेकरून मी ब्लँकेटमध्ये माझी बंदूक लपवू शकेन. मी टॉर्चच्या प्रकाशात त्या घनदाट अंधारात चौकीच्या मागे गेलो. मी तिथे जाईपर्यंत ती मुलगी बरीच दूर गेली होती, म्हणून मी त्या दिशेने थोडा वेगाने चालू लागलो. त्या वातावरणात तिला आवाज देणं मला योग्य वाटलं नाही, कारण जंगली भागात जनावरं नेहमीच टकमक पाहत असतात. चालता चालता मी उतरणीजवळ पोचलो, पण त्या उतरणीवरून ती कुठे गेली होती मला माहीत नव्हतं. मी उतरणीवरून खाली नदीपाशी पोचलो. नदीच्या आसपासही कोणी नव्हतं. ती मुलगीही नाही. माझ्या तिथे येण्यापूर्वी ती कुठे गायब झाली कळलंच नाही. असं वाटत होतं जणू तिथल्या अंधाराने तिला गिळून टाकलं होतं. मी शक्य तितक्या जागेत तिला शोधलं, पण तिचा कुठेही पत्ता लागला नाही. त्या मुलीला शोधता शोधता माझा एक पाय चिखलात रुतला. मी पाहिलं की त्या चिखलात चालण्याचे आणि काहीतरी ओढण्याचे पायांचे ठसे होते. मी समजलो की ती मुलगी इथेच कुठेतरी आहे. त्याच क्षणी मला नदीच्या पाण्यात बुडबुड्यांचा आवाज ऐकू आला. पाण्याच्या वर सतत बुडबुडे तयार होत होते. मी विचार केला, ही मुलगी पाण्यात तर गेली नाही ना? मी धावत नदीच्या पाण्याजवळ गेलो. टॉर्चच्या प्रकाशात पाण्याखाली डोकावून पाहू लागलो. ते पाणी खूप शांत होतं. कुठेही काही हालचाल नव्हती. कोणताही आवाज नव्हता. पाण्याखाली सगळं धुरकट दिसत होतं. मी लक्षपूर्वक पाण्याखाली पाहत होतो. तेवढ्यात तेवढ्यात कोणती तरी वस्तू पाण्याखाली चमकू लागली, दोन बिंदूंसारखी. मी त्या बिंदूंना अधिक लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न केला. बहुधा ते कोणाचे तरी चमकणारे डोळे असावे. मी एकदम शांत होतो. पापणी न मिटता मी त्या डोळ्यांकडे पाहत राहिलो. माझं शरीर तेव्हा पूर्णपणे थंड पडलं होतं. ते डोळे मला पाण्याखाली बोलावताना दिसत होते. माहीत नाही मी किती वेळ तिथे बसलो होतो. मी पाहिलं की हळूहळू पाण्याखालून दोन हात माझ्या दिशेने येत होते. माझे हृदयाचे ठोके खूप जलद झाले होते. कदाचित मला एखाद्या अज्ञात भीतीमुळे मी आतून घाबरलो होतो. तेव्हा मला असं वाटायला लागलं की मी एक शिकार आहे, जो एखाद्या शिकारीच्या जाळ्यात अडकत चालला आहे. ते हात पाण्यातून बाहेर आले आणि हळूच माझी मान पकडून पाठीमागून सरकले. त्या दोन्ही हातांनी माझी मान घट्ट पकडली होती. त्या हातांच्या ओल्या चिकट स्पर्शाने माझ्या शरीरात एक प्रकारची भीतीची लहर दौडली. मला काही समजायच्या आत पाण्याखालून एक अनोळखी चेहरा अगदी माझ्या चेहऱ्यासमोर वर येऊ लागला. खूपच विचित्र आणि पांढरा चेहरा. वर येता येता तिचं तोंड उघडत होतं. तिचे सगळे दात टोकदार होते, डोळे चमकत होते. असं वाटत होतं जणू एखादं जनावर आपलं जबडं उघडत आहे, इतकं मोठं की त्यात माझं पूर्ण डोकं सामावून जाऊ शकेल. माझ्या शरीरावर जराही ताबा नव्हता. माझं शरीर एखाद्या यंत्राप्रमाणे थरथरायला लागलं. सगळं पाहता असतानाही माझ्यात स्वतःला सोडवण्याची ताकद नव्हती. त्याच क्षणी त्या दोन्ही हातांची नखं पाठीमागून माझ्या मानेत घुसली. वेदनेची एक तीव्र लाट मानेतून डोक्यापर्यंत गेली. त्या वेदनेने मला एक जोरदार धक्का बसला आणि त्याचबरोबर माझ्या शर्टमध्ये अडकलेली गळ्यातील एक माळ सुटून त्या मुलीच्या डोळ्यासमोर लटकू लागली. ती माळ पाहून त्या मुलीने झटक्यात मला दूर ढकललं. ती एक रुद्राक्षाची माळ होती. त्या धक्क्याने मी पाठीमागे चिखलात कोसळलो. ती मुलगी एखाद्या मगरीसारखी पाण्याच्या पृष्ठभागावर आली आणि माझ्याकडे पाहून गुरगुरू लागली, जणू ती माझ्यावर हल्ला करू इच्छित होती. या सगळ्या गडबडीत माझी बंदूक कुठे गेली होती मला माहीत नाही. टॉर्च चालू होती, त्यामुळे मी तिला पाहू शकत होतो. मी धडपडत टॉर्च उचलली आणि तिचा प्रकाश त्या मुलीच्या चेहऱ्यावर मारला. दिसायला ती एक सुंदर मुलगी होती, पण तिच्या अंगावर कपडे नव्हते. तिचं तोंड एखाद्या क्रूर जनावराप्रमाणे उघडं होतं. डोळे अंधारात चमकत होते. मोठे मोठे टोकदार आणि वाकलेली नखं होती. ते भयानक रूप पाहून मी तिथून मागे हटू लागलो. तिचं शरीर चिकट होतं आणि शरीरावर सर्वत्र खरचटल्याचे आणि कापल्याचे निशाण होते. ती लंगडत माझ्या दिशेने वाढू लागली. मी तिची चाल पाहून समजलो की ही तीच मुलगी आहे जिला मी खिडकीतून बाहेर पाहिलं होतं. मी तिथून धावत चौकीकडे निघालो. चौकीच्या आत शिरताच मी दरवाजा लावला, सगळ्या खिडक्या बंद केल्या आणि भीतीपोटी मी तिथेच एका कोपऱ्यात बसून राहिलो. तेव्हा मी विचार करत होतो की मी ज्याला पाहिलं ते काय होतं, कोण होती ती मुलगी? ती खरंच कोणी मुलगी होती की काहीतरी दुसरं? ती मला का मारू इच्छित होती? मी तिथे बसून भीती आणि थंडीने थरथरत होतो. अनिकेतचा जीव तर वाचला, पण या भयानक अनुभवाने त्याच्या मनावर काय परिणाम झाला असेल आणि या सगळ्यामागे दडलेलं सत्य काय होतं?
बराच वेळ तिथे बसून थरथरत असतानाच मला गाडीचा आवाज ऐकू आला. मी दरवाजाच्या फटीतून बाहेर डोकावून पाहिलं. सुधीर आणि बाळू जीप घेऊन तिथे आले होते. माझी ती अवस्था पाहून ते दोघेही घाबरले. माझ्या गळ्यातून रक्त वाहत होतं, डोळे लाल झाले होते, शरीर थरथर कापत होतं आणि मला खूप ताप होता. बाळूने माझा हात पकडून मला उठवत म्हटलं, साहेब, साहेब, तुम्हाला तर खूप ताप आहे आणि हे गळ्यातून रक्त कसलं? माझं रक्त पाहून सुधीरही वेगाने पुढे आला आणि दुसऱ्या बाजूने मला सावरू लागला. माझी अवस्था पाहून तो मला बोलू लागला, मी सांगितलं होतं ना साहेब तुम्हाला की इथे थांबू नका, पण तुम्ही कुठे ऐकताय? बरं झालं की मोठ्या साहेबांनी आम्हाला तुम्हाला परत आणायला सांगितलं, नाहीतर इथे काय झालं असतं माहीत नाही. मी त्या दोघांशी काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी फक्त त्यांना लवकर रुग्णालयात जाण्याचा इशारा केला. त्या क्षणी आणि त्यानंतर काही दिवसही मी कोणालाही सांगितलं नाही की माझ्यासोबत तिथे काय घडलं होतं. मी रुग्णालयात फक्त एवढंच सांगितलं की एखाद्या जंगली जनावराने खिडकीतून माझ्यावर हल्ला केला होता आणि हे त्या जनावराच्या नखांचे निशाण आहे. रुग्णालयातून ठीक झाल्यावर मी पुन्हा त्या जागेची अधिक चौकशी करण्यासाठी गेलो. आसपासच्या गावकऱ्यांशी आणि लोकांशी त्या जागेबद्दल विचारपूस केली. तेव्हा मला कळलं की काही वर्षापूर्वी त्या जागेवर काही नराधमांनी मिळून एका मुलीवर सामूहिक अत्याचार केला होता. एका सुंदर मुलीला त्यांनी आपल्या वासनेचा बळी बनवलं होतं. आपली वासना पूर्ण केल्यानंतर त्या लोकांनी त्या मुलीला जखमी अवस्थेत त्याच नदीत फेकून दिलं होतं आणि त्याच लोकांनी गावात अशी अफवा पसरवली की ती मुलगी कोणासोबत तरी पळून गेली आहे. काही दिवसांनी लोकांनाही असंच वाटलं की ती खरंच कुठेतरी पळून गेली आहे. पण आसपासच्या गावातील लोकांनी काही दिवसांनी तिला नदीजवळ फिरताना पाहिलं. तेव्हा ते तिला पाहण्यासाठी नदीजवळ गेले. तेव्हा त्यांना तिथे नदीच्या पाण्यात त्या मुलीचा मृतदेह मिळाला आणि तेव्हा कुठे त्या मुलीसोबत झालेल्या अपघाताबद्दल लोकांना कळलं आणि हेही कळलं की त्यांनी ज्याला पाहिलं होतं ती त्या मुलीची आत्मा होती. कारण मृतदेह मिळाल्यानंतर शवविच्छेदनातून हे सिद्ध झालं की त्या मुलीचा मृत्यू होऊन अनेक दिवस उलटले होते आणि तेव्हापासून आजपर्यंत गावातील अनेक लोकांनी तिला नदीच्या आसपास फिरताना पाहिलं आहे. मित्रांनो, गरजेचं नाही की ज्या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवत नाही त्या सगळ्या खोट्याच असतील. कधीकधी दुसऱ्यांच्या बोलण्यावरही विश्वास ठेवायला पाहिजे, कारण काही सत्य इतकी भयानक असतात की ती अनुभवेपर्यंत आपल्याला त्याची जाणीव होत नाही. अनिकेतचा हा अनुभव तुम्हाला कशाप्रकारे विचार करायला लावतो? तुमच्या मनात भूतप्रेतांबद्दल काही नवीन विचार आले का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.